नमस्कार, मी सौ माया कारगिरवार, मुंबई सेंट्रल, मुंबई. मनस्पर्शी साहित्य परिवारातर्फे साहित्य परिवारातील लाडके कवी सन्माननीय राजेश नागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त या काव्यवाचन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. मी या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहे. माझ्या स्वरचित कवितेचं नाव आहे माळरान. आयुष्याचं एक एक पान पलटताना, आयुष्याचे एक एक पान पलटताना स्मरण होई कधी आनंद तर कधी व्यथांना उकलताना. कुमारवयाने जशी ओलांडली शीव, कुमारवयाने जशी ओलांडली शीव, तारुण्यमय जगाशी बांधला गेला जीव. तनमनात वाजू लागले भावभावनांचे नुपूर, तनमनात वाजू लागले भावभावनांचे नुपूर, वेड तारुण्याचे लागता काळीज होई कापूर. संसारातले बहर आले तसे निघून गेले, संसारातले बहर आले तसे निघून गेले, दिवसागणिक दिवस सरले, स्वप्नकळ्यांना खुडवून गेले. कधी व्याधी कधी अवहेलनेने विस्तारत गेले आतले माळरान. कधी व्याधी कधी अवहेलनेने विस्तारत गेले आतले माळरान, पण विचारांच्या झुडपांनी मात्र जपले होते हिरवेपण. माळरानावर दिसली ओसाड निष्ठा आणि करपणारी नाती. माळरानावर दिसली ओसाड निष्ठा आणि करपणारी नाती. सुखदुःखांना सावरता सावरता सांज होत होती. उदास एखाद्या सांजवेळी येई आठवांचा गहिवर. उदास एखाद्या सांजवेळी येई आठवांचा गहिवर. त्या मूक आसवांचा आकांत झिरपत जाई खोलवर. मनातल्याच पावसाने मग सिंचले त्या झुडपांना. मनातल्या पावसाने मग सिंचले त्या झुडपांना, सुगंधाने दरवळणाऱ्या फुलांच्या बागेला ओलांडताना. दैवाची साथ मिळावी हा योग संचिताचा, दैवाची साथ मिळावी हा योग संचिताचा, पुन्हा नव्याने बहरला माळरान सुगंधी फुलांचा. पुन्हा नव्याने बहरला माळरान सुगंधी फुलांचा. धन्यवाद.
आपल्या सर्वांना माझी ही कविता आवडली असेल तर मनस्पर्शी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझी ही कविता शेअर देखील कला करा. धन्यवाद.